तर नालासोपाऱ्यातील मितेश संजय पोटे हा तरुण अकरा ऑगस्टपासून बेपत्ता आहे. तळेगाव दाभाडे येथील नूतन कॉलेजमध्ये ॲडमिशन फॉर्म भरायला जातो असं सांगून मितेश सकाळी साडेपाच वाजता घराबाहेर पडला. मात्र तो अद्याप घरी परतलेला नाहीये. मितेश कुठल्याही लॉज, पीजी, हॉटेल इथे असेल, त्याचे मित्र किंवा इतर नातेवाईक किंवा नोकरीच्या ठिकाणी त्याच्याबाबत कुणाकडे काहीही माहिती असल्यास कृपया त्यांनी नऊ सहा सहा पाच सहा दोन सहा शून्य तीन तीन या क्रमांकावर संपर्क करा, अशी विनंती मितेश पोटेच्या कुटुंबानं केली आहे.
दोन हजार पंचवीस रोजी वाकड पुणे येथून हरवलेला आहे. मितेश बाळा, तुला माझं एवढंच सांगणे आहे, तू काही टेन्शन घेऊ नको, तू लवकरात लवकर घरी ये. आम्ही सगळे तुझी वाट बघत आहोत.
नमस्कार नीतू बेटा, लवकरात लवकर घरी ये, आम्ही तुझी वाट बघत आहोत. टेन्शन घेऊ नकोस, आम्ही सग आम्ही सगळे तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
मितेश, प्लीज लवकर घरी ये. आम्ही सर्वजण तुझी खूप वाट बघत आहोत.